नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 13 जानेवारीपासून चालू होतोय, 17 जानेवारीपर्यंत चालेल. ओके, तर 13 ते 17 जानेवारीच्या मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील या आठवड्यात, त्या आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शनात आणतो मी, की बरेच लोकांचे मला क्वेश्चन येतात की मार्केट एवढं खाली पडलंय तर आता फ्रेश बाईंग करू का, ओके, किंवा स्टॉक माझे एवढे एवढे खाली पडलेत तर त्याला मी ॲव्हरेज करू का. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटला एकदम प्रॉपर बॉटम बनवून द्या. एकदम मार्केटनं प्रॉपर बॉटम बनवला आणि वरच्या साईडला एखादा स्ट्रॉंग रेजिस्टन्स तोडला, ओके, तर आपल्याला समजेल की खाली मार्केटनं बॉटम बनवला. आता तुर्तास आपल्याला सांगता येणार नाही की मार्केटनं या ठिकाणी बॉटम बनवलेला आहे की नाही. तर बॉटम बनवला हे आपल्याला कन्फर्मेशन कधी होईल, एखादा स्ट्रॉंग रेजिस्टन्स तोडल्याच्या नंतर आपल्याला तो समजेल की बॉटम बनवलाय. एकदा बॉटम बनवून झाला रे झाला की मग त्याच्यानंतर तुम्ही फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करायला काय हरकत नाही. ओके, सध्या जे मार्केट खाली येतंय ते बेसिकली फक्त एक करेक्शन आहे. ओके, मार्केट क्रॅश होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. मार्केट खाली येतंय म्हणून घाबरण्याचं काही एक कारण नाही, थोडंसं करेक्शन आहे ते. ओके, या करेक्शनला जर तुम्ही फेस केला तर तुम्ही येणाऱ्या पाचव्या रॅलीमध्ये एन्जॉय करणार आहात. ओके, त्यासाठी हा जो काळ आहे तो थोडासा संयम पाळण्याचा काळ आहे. या ठिकाणी तुम्हाला थोडं संयम ठेवणं गरजेचं आहे, हातात असणारे पैसे सांभाळणं गरजेचं आहे. ओके, एकदा बॉटम बनवल्याच्या नंतर आपण परत मार्केटमध्ये ऍक्टिव्ह होऊयात स्टॉकमध्ये, काही हरकत नाही. ओके, परंतु तुर्तास कोणत्याही स्टॉकमध्ये ॲव्हरेज किंवा फ्रेश बाईंग करण्याचा इमिजिएटली प्रयत्न करू नका. ओके, तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यात निफ्टीला आणि बँक निफ्टीला काय लेवल असतील त्या आपण डायरेक्ट जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. या निफ्टीच्या चार्टला जर पाहिलं तर 2 तारखेपासून मार्केटनं परत खाली यायला सुरुवात केलेली आहे. ओके, काय केलेलं आहे, मार्केटनं परत खाली यायला सुरुवात केलेली आहे. तर या 2 तारखेपासून जर आपण ही ट्रेड लाईन अशी ड्रॉ केली प्रॉपर, तर आपल्या लक्षात येते की या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करतच मार्केट काय करते, खाली येते.
काय करते, खाली येतोय. म्हणजे निफ्टी जो आहे तो या खाली येतोय, थोडा वरती येतोय, या ट्रेड लाईनला टच करतोय, परत खाली येतोय, या ट्रेड लाईन कडे येतोय, परत खाली येतोय, परत या ट्रेड लाईन कडे येतोय, परत खाली येतोय, असंच चाललेलं आहे. तर बेसिकली आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आता जो निफ्टी आपला क्लोजिंग आहे तो 23,431 ला आहे. ओके, जर ही ट्रेड लाईन तोडून जर निफ्टी आपला 23,600च्या वरती निघून येतोय, ओके, 23,610 पकडा, 23,610च्या वरती निघून येतोय, तर थोडासा पॉझिटिव्ह रॅली करण्याचा निफ्टी प्रयत्न करेल. ओके, म्हणजे 23,610चा आपल्याला काय असणार आहे, पहिला रेजिस्टंट असणार आहे. हा जर रेजिस्टंट काढला तर निफ्टी आपल्याला 23,920 कडे घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे या सेकंड रेजिस्टंट जवळ. आणि 23,920 जर काढला निफ्टीनं तर एक छोटासा 24,000चा त्याला हडल असेल, त्या तिथे थोडासा निफ्टी कन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला थर्ड रेजिस्टंट असणार आहे तो 24,228चा. ओके, हे झालं पॉझिटिव्ह साईडला राहील. एक गोष्ट लक्षात ठेवा, 23,600च्या वरती जोपर्यंत निफ्टी सरकत, ओके, 23,600च्या वरती जोपर्यंत निफ्टी सरकत नाही तोपर्यंत थोडासा पॉझिटिव्ह व्ह्यू ठेवण्यापासून लांब. ओके, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, खालच्या साईडला या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत अजून खाली येतोय निफ्टी, तर या ठिकाणी पहिला जो सपोर्ट असणार आहे तो 23,260चा या ठिकाणी असेल. ओके, त्याच्यानंतर दुसरा जो सपोर्ट असणार आहे तो 23,000चा सपोर्ट असेल. ओके, 23,000च्या सपोर्टवरती थोडासा निफ्टी कॉन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करेल, एका रेंजमध्ये चालण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर जर ती रेंज खाली तोडतोय तर निफ्टीला तिसरा सपोर्ट असणार आहे तो 23,780चा. ओके, असे हे निफ्टीला 3 सपोर्ट असतील आणि 3 रेजिस्टन्स असतील. आता आपण निफ्टीच्या जशा लेवल जाणून घेतल्या तशा बँक निफ्टीच्याही लेवल जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे, थोडासा मी झूम आउट करून दाखवतो. ओके, या ठिकाणी ही मी ट्रेड लाईन मारलेली आहे. काय केलेली, या ठिकाणी मी ट्रेड लाईन मारलेली आहे. ओके, या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत बँक निफ्टीमध्ये निफ्टीच्या कम्पेअर थोडंसं सेलिंग प्रेशर जास्त दिसतंय. ओके, आणि या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून हा जो सपोर्ट होता, ओके, या सपोर्टच्या वरती जो बँक निफ्टी थांबण्याचा प्रयत्न करत होता तो सपोर्ट तोडलेला आहे. तो सपोर्ट तोडल्यामुळे थोडंसं बँक निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर आपल्याला दिसतं. ओके, आता या ट्रेड लाईनच्या जोपर्यंत खाली आहे बँक निफ्टी तोपर्यंत आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे काय आहे तर बँक निफ्टीमध्ये आपला निगेटिव्ह व्ह्यू असणं गरजेचं आहे. वरच्या साईडला या ठिकाणी लक्षात घ्या की ही ट्रेड लाईन ब्रेक केली, समजा फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पहा, ही जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन ब्रेक केल्याच्या नंतर किंवा ही ट्रेड लाईन ब्रेक करण्यासाठी ट्राय करणार असेल बँक निफ्टी तर त्याला पहिला रेजिस्टन्स असणार आहे 49,755चा. ओके, 49,755चा तो रेजिस्टंट असणार आहे. त्याच्यानंतर 50,500चा आपल्याला सेकंड रेजिस्टंट असणार आहे आणि हा महत्वाचा रेजिस्टंट. ओके, जर हा 50,500चा रेजिस्टंट ब्रेक करतोय बँक, तर बँक निफ्टीमध्ये थोडीशी पॉझिटिव्ह रॅली येण्याची संकेत या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. आणि जर पॉझिटिव्ह रॅली आली तर तुम्हाला 51,660च्या लेवलपर्यंत बँक निफ्टी वरच्या साईडला घेऊन येऊ शकतो या आठवड्यात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, जर ही ट्रेड लाईन तोडायला असमर्थ ठरतोय बँक निफ्टी, ओके, आणि या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत खाली येण्याचा प्रयत्न करतोय बँक निफ्टी, तर या ठिकाणी जी क्लोजिंग आलेली आहे आजची बँक निफ्टीची 48,734, त्याच्या खालचा जो पहिला सपोर्ट असणार आहे तो 48,185चा असणार. ओके, तो कुठे असणार आहे या ठिकाणी. हा जो सपोर्ट ब्रेक करतोय, ओके, हा सपोर्ट ब्रेक करतोय तर 48,000च्या तिथे थोडासा तिथे कन्सोलिडेट करण्याचा तो प्रयत्न करेल. ओके, म्हणजे एक रेंजमध्ये चालण्याचा प्रयत्न करेल आणि ती जर रेंज ब्रेक करतोय बँक निफ्टी या आठवड्यात तर सेकंड सपोर्ट जो असणार आहे आपल्याला 47,360चा या ठिकाणी आपल्याला दुसरा सपोर्ट बँक निफ्टीसाठी प्रामुख्यानं आढळून येत आहे. ओके, हा दुसरा सपोर्ट सुद्धा बँक निफ्टी या आठवड्यात ब्रेक करतोय तर आपल्याला 46,500ची लेवल सुद्धा या आठवड्यात बँक निफ्टी दाखवू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता ह्या झाल्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल, बरोबर. आता सर्वात महत्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे काय आहे, आपला विक्स इंडेक्स आणि PCR. Okay, तर तो काय आहे तोही जाणून घेऊया. आज शुक्रवार आहे. ओके, आज ज्यावेळेला मार्केट बंद झालं त्यावेळेला जो आपला विक्स इंडेक्स आहे म्हणजे व्हॉलेटिलिटी इंडेक्स ज्याला बोलला जातो तो 14.92 येतोय. म्हणजे विक्स सुद्धा हाय आहे, थोडीशी व्हॉलेटिलिटी आपल्याला पाहायला मिळू शकते असा संकेत आपल्याला विक्स देत आहे. ओके, PCR बद्दल जर बोलायला गेलो आपण तर 0.901 असा PCR येतो.
किती येतोय? 0.901 असा आपला PCR येतोय. म्हणजे PCR पण थोडासा मिडलला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी मार्केट वरती जाईल की खाली जाईल हा संकेत द्यायला थोडासा PCR confuse होत आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही मी निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल तुम्हाला दिलेल्या आहेत त्याच्यावरती थोडंसं तुम्ही लक्ष ठेवून या आठवड्यात तुम्हाला काम करायचं. ओके, दुसरी गोष्ट, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह स्ट्रीमिंग आपण चालू केलेलं, त्या ठिकाणी आपण इंट्राडेच्या इंडेक्सच्या लेवल देत असतो. ओके, सकाळी 9:15 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी मी लाईव्ह असतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला काही शंका असतील एखाद्या पोझिशन बद्दल तुमच्या इंडेक्सच्या, तर त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. ओके, तिथं थोडी काय हेल्प हवी असेल तर तिथून तुम्हाला हेल्प भेटून जाते. त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन होण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि या व्हिडिओ संदर्भात काही शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहेत, त्याच्यात तुम्ही कमेंट्स करा, तुमच्या काही शंका असतील त्याला प्रतिक्रिया नक्कीच दिली जाईल. ओके, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.